नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. जिल्ह्यासह महाराष्ट्रात बांधकाम कामगारांच्या नोंदणीसाठी 2 ते 3 हजार रुपये घेतले जातात. विविध योजनेमधून कामगाराला जमा झालेल्या पैशातून 60% पैसे घेतले जातात. बोगस कागदपत्रे, धनदांगडे कामगार, त्यांचे बंगले, 20 ते 25 एकर शेती, घरात आलिशान गाड्या असलेल्या लोकांनी मोठ्या प्रमाणात मागणी केली. ही नोंदणीसुद्धा एजंट दलालामार्फत तसेच राजकीय लोकांच्या वरदहस्ताखाली लाखो नोंदण्या केल्या गेलेत. तसेच सायकल, लॅपटॉप, टॅब मिळणार म्हणून खोटे बोलून 5,000 रुपये घेतले जातात. अशा दलालांची व राजकीय नेत्यांची सखोल चौकशी होऊन गुन्हे नोंद झाले पाहिजेत. CSC centre, महाई सेवा केंद्र तसेच छुप्या पद्धतीने एजंट दलाल बोगस इंजिनियरांची सही शिक्के घेऊन बोगस नोंदणी करत आहेत, त्यांना हुडकून त्यांच्या टोळीवरती कठोर कारवाई करण्यात यावी. यावेळी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे, प्रदेश अध्यक्ष प्रदीप साठे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इसाक शेख, निशांत आवळेकर, मनोज सवाखंडे, अमीर मुल्ला, शीतल गायकवाड, कुलदीप पाटील, जयवंत पवार, उज्ज्वला जावीर यांच्यासह राष्ट्रीय बहुजन कामगार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
असंघटित कामगार संघटनेच्या वतीनं आपण दिनांक 16 तारखेला क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आपण पायी चालत जाऊन आंदोलन उभा केलं होतं आणि 17 तारखेला आपलं हे आंदोलन सहाय्यक कामगार आयुक्त उद्योग भवन या ठिकाणी आंदोलन पोचलं. पोचल्यानंतर त्या ठिकाणी आपले हजारो कामगार प्रतिनिधी बंधू आणि भगिनी कार्यालयात घुसून हे आंदोलन करण्याचं त्या ठिकाणी काम केलं. हे आंदोलन यासाठी होतं की अनेक दिवसापासून नोंदणी, रिन्युअल, शिष्यवृत्ती, अपडेटचे अर्ज, विधवा महिलांचे पेन्शन गेल्या अनेक वर्षापासून, अनेक महिन्यापासून पेंडिंग होते. तर हे लवकरात लवकर निकालात निघावं, जे कामगारांच्या मुलांचं जी शैक्षणिक वर्ष आहे ती वाया जाऊ नये, त्याचं नुकसान होऊ नये, हा हेतू आपल्या डोळ्यासमोर घेऊन, कामगाराचं हित डोळ्यासमोर ठेवून आपण हे आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये हजारो कामगार सहभागी झाले होते आणि खऱ्या अर्थानं आपल्या आंदोलनाची दखल कामगार मंत्री आकाशजी फुंडकरनी, त्याचबरोबर कामगार सचिव, पालकमंत्री यांनी दखल घेऊन आपली जी मागणी होती पहिल्यांदा की बोगस कामगारांची चौकशी झाली पाहिजे. या SANGLI जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस नोंदणी केली जाते. यामध्ये काय धनदांडगी, बंगला, 25 ते 50 एकर शेती, त्याचबरोबर अलिशान गाड्या असणारी लोक मोठ्या प्रमाणात लाभ घेत असल्याचं आपल्याला दिसून येतं. तर हे मंडळ असंघटित कामगार, मजूर, कष्टकरी, गोर गरिबांच्यासाठी असलेलं हे मंडळ हे धनदांडगीच खायला लागले. त्यामुळं आपण खऱ्या अर्थानं दलाल, एजंट आणि काय राजकीय मंडळी मोठ्या प्रमाणात बोगस नोंदणी करतेले आपल्याला दिसून येते. तर यामध्ये अनेक बोगस इंजिनियर आहेत, त्याचबरोबर अनेक बोगस कामगार आहेत आणि हे दलाल छुप्या पद्धतीनं काम करतात. मग कुठंतरी घरात बसून काम करतात, CSC सेंटरला काम करतात, माही सेवा केंद्रावरती काम करतात आणि हजारो लाखो बांधकाम कामगार बोगस नोंदणी करतेले आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर जे सायकल, लॅपटॉप, टॅब असे ज्या काही मंडळानं सूचित केलेल्या ज्या काही वस्तू आहेत त्या कामगारांना मिळण्यासाठीचे जे काही ठराव आहेत ह्याच्या आधाराखाली 4-4, 5-5 हजार रुपये आता उकळायला लागले. अजून GR नाही त्याचा, तर असं बोगस सांगून खोटं बोलून 4-4, 5-5 हजार रुपये उकळलेले एजंट लोक आपल्याला दिसत आहेत, मिळणार आहे म्हणून.
नाही म्हणून.
म्हणजे अजून त्याचा GR नाही, मंडळाचा ठराव आहे फक्त, फक्त GR नाही त्याचा, तरी सुद्धा हे उकळतेले आपण बघतोय. त्याचबरोबर आता आपल्याला जे आर्थिक जे लाभ आहे, जेणेकरून एखाद्या कामगाराच्या खात्यावर पैसे जमा झाले की 60 ते 70% लोक या जिल्ह्यामध्ये घेतलेले आपल्याला आढळून येतील आणि येत आहेत. एवढी रक्कम त्या कामगाराकडून घेतली जाते. तर ती थांबण्यासाठी आपण ह्या आंदोलनामध्ये पहिला प्रश्न घेतला होता आणि ह्या प्रश्नाची दखल घेऊन मंत्री महोदयांनी, कामगार मंत्र्यांनी आणि त्याचबरोबर कामगार सचिवांनी त्याची दखल घेऊन GR काढला. या GR मध्ये खऱ्या अर्थानं 11 दिवसाचा प्रोग्राम आहे. ह्या 11 दिवसामध्ये जे जे बोगस कामगार असतील, बोगस कागदपत्र दाखल केलेले असतील, ते कागदपत्रांची पडताळणी करून त्यांच्या फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा GR आज माझ्या समोर या ठिकाणी आहे, तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे मंत्री महोदयांच्या स्वतःच्या आदेशानं हा GR काढलेला आहे. मग खऱ्या अर्थानं प्राधान्यानं आमची मागणी होती, ती मागणी मंत्री महोदयांनी आणि कामगार सचिवांनी आमची मागणी मान्य केली. खऱ्या अर्थानं हे आमच्या आंदोलनाचं यश आहे. दुसरी गोष्ट, त्या आंदोलनाच्या वेळी आम्ही एक मागणी केली होती. अमोल सुतार या नावाचा एक कर्मचारी आणि त्या कर्मचाऱ्यानं विधवा महिला पेन्शनचे अर्ज, त्याचबरोबर नावं ऍड करण्यासाठी, मोबाईल नंबर ऍड करण्यासाठी दिलेले अर्ज घाळ केले, जाणून बुजून ते काम केलं नाही, म्हणून आम्ही त्याला निलंबित करण्यासाठीची एक मागणी केली होती. आणि ते मागणीचं पत्र आयुक्तांनी त्या दिवशीच काढलं आणि तो आज घरात बसलाय. तडकाफडकी त्याची निलंबन करून त्याला घरात बसवलंय. त्याचं पत्र आपल्याकडे आहे, तो आता घरात आहे, तो आता कामावर नाही. त्याचबरोबर आपण
कुठं कामाला होतं?
अमोल सुतारचा विषय झाला, चुकीच्या पद्धतीचे अर्ज काढत होते का, तर लाखो अर्ज पेंडिंग आहेत. आम्ही काय सांगतोय, योग्य कागदपत्र बघा आणि तुम्ही बाबा योग्य असतील तर मंजूर करा, अयोग्य असतील तर नामंजूर करा. पण त्यांची इच्छाच नाही काम करण्याची, ना करतेपणा ह्या कर्मचाऱ्यांच्या असल्यामुळे त्यांनी चुकीच्या त्रुटी काढल्याचे आम्ही निदर्शनास आणून दिले साहेबांच्या. आणि म्हणून त्याच दिवशी साहेबांनी सगळ्यांना तशा आशयाचे पत्र काढले की चुकीच्या त्रुटी काढताना परत आढळल्यास आपल्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. ते सुद्धा पत्र आपल्याकडं आहे की जे पेंडिंग काम आहे, गेले 9 महिने झाले, 3 वर्ष झालं मैताचे अर्ज पेंडिंग आहेत, ती 9 महिने झालं शिष्यवृत्ती नोंदणीचे अर्ज, अपडेटचे अर्ज जे पेंडिंग आहेत ते 30 दिवसात निकालात काढण्याचं पत्रात नमूद आहे. 30 दिवसात निकालात काढण्याचा आदेश या पत्राद्वारे सर्व कर्मचाऱ्यांना आयुक्त मुजावर यांनी आदेश केलाय. गेले 3 वर्ष झालं विधवा महिलांना पेन्शन मिळालेलं नाही. ते पेन्शनचे अर्ज अमोल सुतारच्या नाकर्तेपणामुळं या SANGLI च्याच कार्यालयामध्ये पडून होते. मुंबईला त्यानं पाठवले नसल्यामुळं 3 वर्ष या विधवा महिला वंचित राहिल्या. तर आंदोलनाच्या वेळी त्याच दिवशी त्या महिलांचा मेल करून मुंबईला ताबडतोब कारवाई करून अर्ज निकालात काढण्यासाठी.
Laxman Patil, 7 Star News, Islampur.